काय चाललंय वहिनी?
काय नाही, बसलो शेंगा फोडतो आता. आवरलंय काम, म्हणलं बसावं आता शेंगा घ्यावात फोडायला.
अहो बांगडे भरायला गेले होते काय तिकडे गावात. हा
चांगल्या भरल्यात का बघू तरी.
त्या काय भरल्यात आता, लय निवांत चाललं बाई, काम आवरलीच वाटतं.
आता काय सकाळचं झालंय सगळं काम आवरलंय, बसा म्हणजे शेंगाच फोडावा तर उशी मग बसलो तर कसल्या भरल्या हो.
त्या काय असल्या भरल्यात बाया, लय दिवस झाले बांगड्याच नव्हत्या.
आणि काय दिल्या गळगळीत माळा भरल्यात ग, अशा भरायच्या चांगल्या ठासून येईन बघ.
अहो तिच्याकडे काहीच नव्हतं, बळच तिने भरल्या त्या कासांनी पार हात दुखून आणलाय माझा.
नव्हतं होय आणलाय होय.
शेंगा कुठं लागते काय मला कामावर लागते काय?
राम दे, नको फोडू शेंगा.
काय करू, काम आवरले माझं सगळं. मग गेलते गावात, म्हणलं उलच्या बांगड्या भरावा.
आवरले का?
ह्यांना तर कवाची म्हणते मला बांगड्या भरायला नाही, आपण काही नाही ना.
आणि चलतच गेलती का?
मग आता काय करू, हे नाहीत घरी, कोण नव्हतं सोबतीला, म्हणलं जावं मग एकटीच.
नव्हतं. आणि तुझा नवरा आल्यावर नाही खवळावा.
काय काय ते कुठे गेल्यात काय माहिती.
गेले तो होय.
मग आणि बांगड्या कसल्या महाग बाया, काय लोकांचं बाई काय खरं नाही.
बरं झालं मग, बरं तुमचं मन राजी.
लय माग होय.
मग काय
कशा भरल्या?
आता हे डझन सांगितले पन्नास रुपये.
पण लय जिल्ह्या भरल्या.
अहो बघा की, अहो अशा नव्हत्या मला, अशाच भरायच्या होत्या, पण आता काय कामाने फुटात्या, म्हणलं
पन्नास रुपये ह्या बांगड्याला पन्नास रुपये. मग आमच्या बऱ्या ना बऱ्याच होत्या.
हम्म
आपल्या साध्या सुध्याच बऱ्या आहेत, हाय का नाही
हम्म.
छान दिसतात बरं का, पण दिलेल्या लय गळगळीत माळा, हात किती मऊ आहे मस्त पैकी.
बाया. तुमच्या लय भारी आहेत बाई, बघा ना मला लय आवडतात अशा बांगड्या ठसाच्या. पण काय करू बाई, असलं भेटलंय त्याच्याकडे नव्हता पण ना शिल्लक काहीच नव्हतं. म्हणलं मग बरं आहे असं.
मग भरायच्या ना नंतर थांबून उशी मला आला असताना नवा तिच्याकडे.
आणि मी तर तुम्हालाच घ्या घेऊन जाणार होते, पण म्हणलं आता तुमचं काम आवरत नाही आवरतंय.
आली असते की मी माझं आवरलं होतं काम, आली असते, गेलो असतो दोघी बहीण.
हम्म आत्या काय म्हणल्या असत्या बाया परत.
हा त्याला विचारून गेलो असतो ना.
हम्म काय म्हणताय मग अजून?
काय आता तुम्हाला फिरायची म्हणल्या तुमचं मन राजी, कशाला काय म्हणलेस ते काय?
हाय का आता बघा, आत्या असं म्हणायला लागल्या तर आता काय
हा मग काय
आणि मग आता
पाठवलं असता आत्यानी.
गेलो असतो आपण तसंच खवळल्या तरी गेलो असतो तर
अहो सकाळी जायचं होतं लवकरच मला, पण म्हणलं आता कामावर परत ना समज आले, परत आलं का बाबा हे करीत बसून जेवायला माहिती ना, गेलाय जेवण वगैरे.
जायचं होतं. स्वयंपाक ते आवरलं सगळं, पद्धतशीर झालं सगळं. जेवण जेवलात का नाही मग?
हा तुम्ही म्हणल्या शिजलं की खात जा आणि मालकाला घालायचं म्हणलं की बाबा आला असता हाय ना, काय थोडा पद्धत त्याला जेवायच
हम्म नाही बाई,
येते नाही तर तिकडून.
नको काय?
जेवायला गेलाय त्यांना, आता येते ती, जरा नेऊ का
हा
काय केली भाजी?
केलाय दोडका, दुसरं काय करायचंय, काय भाजीला काय नसते, परत म्हणजे सुक केलं हे केलं म्हणून पाताळ करण्यासाठी केलंय ते तसं.
बया
चला येऊ का आत्या, खरंच
हा
हा या मग काय
पावसाचा कार झालाय बाईचा पाऊस
येऊन दे की पावसा पाहिजे.
पावसा पाहिजे आपल्याला शेतकऱ्याला, पावसाशिवाय काय खरंय.
ते तर आहे बाई. चला येते मग, या निवांत.
या या गप्पा मारा येत गेली बाय पोरगी कना कना ते नसते ना तिच्या मालकाने पैसे बिशे, मग गेली असन आली असन तपली बांगड्याच भरून.
हा हा.
काय करीन
बिन पैशाचं कोण मोकळं घर सोड असतं का बिन पैशाचं?
नाही तिच्या मालकच घरी नव्हता म्हणल्यावर काय गेली असन तशीच.
त्याने पैसे घेतल्याशिवाय घराच्या बाहेर नाही निघत.
मला द्यायचं होतं कालवणाला आणाय पैसे, पण काय ती म्हणलीच नाही.
ओ बापू, कुठे निघाले पावसा पाण्याचं?
आता निघाला वावरात यायला यायला.
वावरात होईन, गाडी काय बंद पडली काय?
हा, नाही नाही, तुला बघून बंद द्यायची, तुला सोडून येऊ का वावरात तिकडे?
काय ना तुमची जायची पंचायत आणि मला कुठे सोडिता? पाऊस फुटलाय मरणाचा, लवकर निघायचं तर.
हा, मग जातो पावसा आधी.
हा सावकाश जा.
काय?
होय इंताई, आमची ती आलती की इकडं.
हं. हा आलती ना, आलती ना, आताच गेली बघ, मग गेली इथून कना कना गावात लावली होती वाटतंय, बांगड्या भराय गेली हा बांगड्या भरून.
हा हा का?
तोच घेऊन जायचं तर तिला लावलं पाय पाय जा जा ये कराय बांगड्या भराय गाडी.
तिने विचारायचं काम नाही, तू तानी करते मग काहीतरी
तुम्ही लय काय काम होतं व?
काय खरं रे,
असं झालं. कुठं गेली काय कळणार काय ना.
पण असंच कसं काय येतं काहीतरी कामाचं इतकं तावात इतकं राग राग.
राग राग येड्यावानी केलं काय करा बरं कुठं. आता मी नसतो आलो का, पण मी म्हणलं होतं एक बाय इथं म्हणून मी सांगितलं पण होतं.
आता तिला म्हणला नसता ना तुम्ही ती यायची म्हणून काय सारी घरी बरा आहे बांगडी.
काय म्हणलं होतं म्हण कालच.
मग कसं काय गेली तशी?
काय तिच्या डोक्याला काय बुद्धीला पटत असेल तसं.
तू नसेल लवकर आला तर म्हणले चला आपलं काय खरं आहे.
आता बांगड्याच नव्हत्या तिच्या हातात, राहू नाही तसं बाया माणसानं.
आता कुठं कुठं बघायचं बा, मी दोन घर बघून आलो, म्हणलं इथं बसत ती बाया शानी नाही, इथं बसन तिथं बसन चार जागा बसत चलन कुठं पण.
नव्हती बसली पण आम्ही हाका मारली होती म्हणून आली चालली होती तपली काना काना.
तुम्ही किती वेळ बसली होती इथे?
मस्त ते अर्धा तास बसलेली.
काय नाही नुसती अशीच आली ना अशीच गेली लगेच. कायची बसली?
तुमचं तुम्हाला टाइम आहे का? ही म्हणतात आली तुम्ही म्हणता अर्धा तास.
आहो उशी बसली होती
आताच्या पोरीला नुसत्या बाता लागत यात, कवर बसलं तर नाही म्हणणार त्या.
हा होय.
हा
तिथं बसली होती ना तर.
आता कुठे गेलीस काय सांगितलं कुठे गेली काय?
म्हणली जाते घरी, मग गेली आता इथून उठून.
अहो नाही नाही उगा पाच मिनिटं सुद्धा नव्हती उलशिक होती, नाही तर ताव पाठणार तिच्यावर जाऊन.
वयाचा बाता मारायच्या बस.
तसं काय करू नका.
अय काय करते ये ना इकडं.
अहो चालले होते घरी, पाऊस आलाय मरणार, तुम्ही काय करताय?
मुग कस काय काय कस काय ते बघाय म्हणलं.
काय मुग आहे काय?
हा मुग पेरला ना यंदा.
बया चांगलंय बाई, तुम्ही तरी काम करीत आहे इथं शेतामध्ये. आमच्या इथं कुठे गेलात काय माहिती. चांगला आला यंदा मूग.
असते कुठं इकडं. आता काय चांगला आलाय पुण्यात तण किती बघा ना.
अहो, मग बायका लावायचे दोन चार.
खुरपायला असली सवड तर या, सवड असली खुरपायला तर या म्हणलं.
अहो काय असं काय मरणाचं तिकडं काम पडलंय रानात, कुणी करू लागाय नाही, मलाच एकटीलाच मरावं लागत आहे. चांगला आलाय बाई. आणि वहिनी नाही आल्या बाई?
तिला सांगितलं होतं पाणी घेऊन एक पर्यंत औषध मारा.
काय आले अगं आले की
अगं बाया तुम्ही आले बाई?
तू अजून इथंच काय?
अहो चालले होते पण आवाज दिला दादांनी म्हणून.
अगं तुझा मालक आमच्या घरी आलता, तुला हे का माहिती?
अयो कधी?
लय बडबड करत होता, लय तावात होता तुला, लय खवळण आता पटकुनी जा हालू बिलू नाही आता नाही तो लय खवळत होता, तावातच होते बाय.
अयो बरं झालं बाई तुम्ही सांगितलं. काय म्हणले काय ते?
म्हणले का सारीनं बोलिवली होती घरी, तू तशीच गेली मुखाच्या वाटतं. म्हणलीच नाही वाटतं तुला सांगितलं तर वाटतं का सारी न्यायची म्हणून.
काय खरं नाही बाय बाया, काय ते माणूस आता लय तन तन. बरं झालं तुम्ही सांगितलं, लय उशीर झाला गाड्या.
जा आता पटापटा.
अ, काय करताय?
दिसत ना तुला काय डोळे गेले काय तुझे?
पडलं बाई ग या माणसाच्या नादात.
माझ नादात होतो, माझ्या नादीच तो लागायला पाहिजे.
तुम्ही इकडे कस काय आले पण? हाय का आता? अहो लागन की हळू की.
काय
अहो, एवढं तावा तावात काढताय म्हणून म्हणलं. काय झालं?
कुठे गेलतो तू?
कुठे गेल तवा? बांगडा भरायला गेलती.
झालं का वांगड्या भरून तुझ्या?
हम्म, बाहेर काय दिसत्यात?
छान
हाय का आता?
छान दिसतंय ना म्हणलं ना. हो चांगले.
चांगलं आहेत ना?
हा
लय अहो उशीर झाला तिथं भरायला. कशा आहेत?
चांगलेच.
आज काय करताय?
काय कसं करतोय
तोंड कसं झालंय तुमचं?
आता? काम केलं कसं होत होणार आहे माझं?
हम्म, तुमचं तोंड नेहमीच असं होतंय, कधी प्रेमाने बोलणंच नाही तुमचं.
कसं होतंय? प्रेम दाखल सगळ्या गावाला हिंडतोय ना, तुला दाखल नाही प्रेम आहे मी अजून.
आता गावभर हिंडत होतोय.
काय गेलती तू?
अहो बांगड्या भरायला गेलते.
तुला सांगितलं होतं मी तिथं बसल्यावर गवार तोडताना साडी आणून दिली त्यावेळेस सांगितलं होतं मी तुला की येणार आहे म्हणून, ती कासार येईन तवा भर म्हणून. विश्वास नाही ना माझ्या बोलणार तुला?
अहो, असं नाही
मग मग कसं आहे?
म्हणलं, तुम्हाला येळ नाही भेटत तर म्हणलं जाऊन यावा ना, परत पावसाचा कार घालता म्हणून म्हटलं.
हा मग माझ्या बोलणार वेळ भेटत नाही, विश्वास नाही तुला.
अहो मी असं काय म्हणलं?
मग कसं म्हणते तू? एक प्रकार चार जागा हिंडतोय बस ती कुठं बी अक्कल मांडून.
अरे कुठे गेलते तुम्ही?
मग
कुठं नव्हते गेले, भाऊ ते थांबले, ते फवारा मारित होते म्हणून म्हणलं बघा काय करतात ते. तुम्हाला तर काय काम धंदे नाही तर ते बघा कसे फवारा मारतात ते. म्हणलं तर शेतात तण झाले.
ही ही माया माझ्या जेव्हा सोडलं होतं की सगळं गुरांना खायला आहे का सकाळपासून?
हम्म, अयो टाकून गेलते की मी.
टाकून गेल ते म्हणे पाणी नाही पाजलं, मरणाचे पाणी पेले ते गुरं.
लोकांची माणसं बघा कसे कर. अयो पाणी पाजून गेले होते मी, सगळं काम आवरलं होतं माझं.
काहीतरी सांगायचे उगं.
उगाच ते फवारा मारायला बघायला गेले, ते दोन मिनिटं थांबले तर लगेच हे करायला लागलात. लोकांची नवरे बघा कसे काम करतात, चला करू लागा.
कसे करतात कसे करतात तू लागले हो शिकवाय मला.
कसे करतात मध्ये करा ते. हाय का आता काय तोंड बघत आहे?
निघ घरी पळ.
हाय का? अयो करू लागा आले की मी तुम्हाला.
काय करतोय मी आता, तो याच्याने होत नाही ना.
हम्म, बसा करीत मग. सांगितलं प्रेमाने तरी कळत नाही तुम्हाला.
अक्कल नसल्यासारखं करते, फारच अक्कल गेल्यावर करते तुम्हाला.
हा माय अक्कल गेली होय.
मग काय केले तू?
दोन शब्द माणसाने बोल.
चार जागे बस ती तुला काय लाज फीज वाटत का नाही?
अयो कुठं बसले मी?
उलशिक तुलशिक
तुम्ही बघायला गेलते काय मला?
सांगितलं नसलं काय बघायला गेलो मग? किती जागा बघायला गेलो आता माही मला माहिती.
कुठं नव्हते बघ बघायला गेले तुम्ही. मी नाही का रस्ते तेव्हा ते दिसले मग म्हंटल थोडस विचारावं काय करतात. फवारा मारत होते मग आपल्याला पण नाही मारायचं. किती गावात झाले.
काय काय किती काय वाटतं सांग मला, मला शिक शिकव मला शिकव शिकव.
अ- अयो मारा तुम्ही मारा, नुसतं मारू मारू टाका.
हे बायकोची काळजीच नाही. दोन मिनिटं कुठं बसलं नाही तर लगेच लागली हे करायला. जा बसा करीत.
आवाज आवाज खाली करून बोलत जाऊ,
तुम्ही सोडा बरं.
आवाज खाली करून बोलत जा.
हम्म, तुमच्या संग आवाज खाली करून बोलायचं काम तर नाही.
अजून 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 तीच होतंय. आवाज खाली कर, आवाज खाली कर.
आता सोडा की.
सोडीन की मग. आवाज खाली कर. करशील का नाही? बोलशील का परत?
नाही बोलायचं, सोड.
नाही बोल, नाही बोलायची, नाही बोलायची.
अहो, मारताय का आला? नाही जायचं कुठं म्हणलं की.
परत जर असं न सांगता गेलो कळन मग. मग बस कोणाची घरी जाऊन मग तुला सांगतो मी.
नाही जात कुठं, बसू तुम्ही.
मी घेऊन जा, नको तोंड वाजून लागले तोंड वाचायला लगेच. जेवढं जपत आहे तेवढंच नाही.
आता बांधून द्या की.
येताना तडूप आणायचं माझ्या हातात जात आहे मला. तुला तू उचलायला थोडं नाही ना मग जपन तेवढंच.
खरा लावा मला मारू मारू टाकलं माणसाने, कंबर मोडलं. माझ्या कामासाठीच गेले होते.
एवढं नको का, एवढं नको, एवढं बघ मग सांगितलं नाही म्हणशील. रडत रडत नाटक करू नको. गप गप, एक शब्द नाही, आवाज नाही निघाला पाहिजे तुला.
दोन मिनिटं पुढे गेल ना तर
तो कर कर बडबड, कर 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 बडबड. लागली सवय तसली घाण सवय लागली बघ कसली तरी. करशील का बडबड? उचल थोडंच उचल, येतो मी मागून घेऊन. जेवढं जेपतंय तेवढंच नाही.
एवढंच नेणार आहे मी.
हा पण तोंड वाजायचं बंद नको करू. नेतं तेवढं मी म्हणणार तेवढंच नाही म्हणून.
हम्म, तुमचं तोंड बघ कसं वाजत.
आणि कुणाला काय म्हणले तर बघ मग सांगितलं नाही म्हणजे माझ्यासारखं वाईट माणूस भेटायचं नाही तुला.
मारून टाका मग.
बोललीस का परत? बोललीस का परत? बोल ना मग कर गप तोंड का बंद करायचं आणि चालायचं पुढं.